मुंबईत पाहायला मिळणार शिवसेनेची तिरंगी लढत. ज्येष्ठ शिवसेना पक्षाची मंगळवारी पत्रकार परिषद पार पडली. यामध्ये त्यांनी आपण शिवसेना पक्षाच्या कोणत्याही गटात नसल्याचं स्पष्ट केलं. मुंबईच्या मराठी माणसावर वारंवार अन्याय होतोय, म्हणून आम्ही ज्येष्ठ शिवसेना पक्ष आता स्वतंत्रपणे निवडणूक लढणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. सर्व अठ्ठेचाळीस जागांवर उमेदवार देणार असल्याचं यावेळी घोषित करण्यात आलंय. नऊ उमेदवारांची पहिली यादी काही दिवसानंतर जाहीर करणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय. तर ज्येष्ठ शिवसेनेच्या अध्यक्षा छाया गोरे यांनी बारामती लोकसभा लढवण्याचा निर्धार केलाय. मुंबईमधून पंचवीस जागा आम्ही जिंकून घेणार असल्याचा दावा या शिवसेनेने केलाय.
मुंबईचा मराठी माणूस याच्यावर खूप अन्याय होतोय, म्हणून मी माझी हिंमत करून, मला हे सगळे ओळखतात, हे उबाठा, शिंदेसेना सगळे ओळखतात. मी त्यावेळी आनंद दिघेंची संपर्क करत होतो, ज्यावेळी दाढी नव्हती त्यावेळी चांगला संपर्क आहे. तर आज मी शिवसेना स्थापना सदस्य म्हणून हिंदू हृदय सम्राट ज्येष्ठ शिवसेना आम्ही स्थापन केलेली आहे जुलै महिन्यातच. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो राज्याभिषेक झाला त्यावेळी आम्ही स्थापना केली होती.
जुलै दोन हजार तेवीस मध्ये केली. जुलै.
तेवीस.
सव्वीस जुलै सव्वीस जुलै दोन हजार चोवीस ला साडेतीनशे वर्ष.
नाही नाही प्रश्न असा आहे की स्थापना इसवी सन दोन हजार तेवीस मध्ये केली आपल्या पक्षाची.
आपल्या पक्षाची, हां, ज्येष्ठ शिवसेनेची.
हा आमची ज्येष्ठ शिवसेना हे तेवीस मध्येच केली आम्ही.
तेवीस मध्ये.
आणि आमच्या दोन तीन कॉन्फरन्स झालेले आहेत या ठिकाणी, पण नंतर जरा आम्ही थोडा वेगळाच विचार करत होतो
पाच एकच
आणि जसजसा आम्हाला ज्येष्ठ शिवसैनिकांचा पाठिंबा मिळत गेला त्याप्रमाणे आम्ही आमच्या कार्याची वाटचाल केलेली आहे. आणि आज आम्ही काही कारणास्तव ज्या नऊ जागा आम्ही आज डिक्लेअर करणार होतो, पण राजकीय घडामोडी जरा जोरात चालू आहेत, कारण मुख्यमंत्र्यांचा चिरंजीव त्याची उमेदवारी थांबलेली आहे आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची पण उमेदवारी थांबली आहे. ही जरा टॉप लेवलची आहे उमेदवारी, म्हणून आम्ही थोडंसं एक पाऊल मागे घेऊन आम्ही येणाऱ्या चार दिवसामध्ये आम्ही परत एक प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. आणि आमच्या पहिली आम्ही उमेदवारी बारामती ही आज जाहीर करतोय. बारा एप्रिलला मॅडम पक्षाचे अध्यक्ष आहेत सौ छायाताई गोरे, या बारा एप्रिलला बारा वाजता आम्ही तिकीट भरणार आहे बारामतीला. आमचा उद्धव ठाकरे सेना आणि एकनाथ शिंदे सेना यांचा आमचा काडीचाही संबंध नाही आणि आमचे कुठले वाईट द्वेष नाही आहेत, काही दुश्मनी नाही आहे, काही वाईट असं काही काहीच नाही आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हक्क आहे उमेदवारी करायचा.
कुठला विषय घेऊन आपण अ, उतरणार आहात, आपले उमेदवार उतरणार आहेत?
आमचा विषय हाच असणार, मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी. कारण का बाळासाहेब ठाकरेंचं तत्व हे मराठी माणसासाठी आणि जे लोक मराठी माणसाच्या नावावर ज्यांनी आपले पक्ष स्थापन झालेले आहेत ते थंड झालेले आहेत, त्यांचा जोर कमी झालेला आहे. का? त्यांच्या सभेला जोर होतो पण मतदानाला जोर नाही. कारण का की लोकांचा विश्वास नाही आहे. तर हे असं प्रकरण जनतेला माहीत झालेलं आहे आणि जनता खूप हुशार आहे. यावेळी वेगळ्या प्रकारचं निवडणूक होणार आहे आणि मोठी निवडणूक होणार आहे, मोठी म्हणजे मोठी.
किती उमेदवार निवडून येतील तुमचे?
आता कमीत कमी मी तरी म्हणतो मुंबईचे आम्ही पंचवीस उमेदवार तरी निवडून आणणार.
किती जागा लढवणार आहात?
जागा आम्ही अठ्ठेचाळीस लढवणार नाही, पण आता पहिला टप्पा झालाय.
कुठला? विदर्भाचा. तर दुसऱ्या टप्प्याचा आता चालू आहे. आता चार तारखेला प्रकाश आंबेडकर साहेब तिकीट भरणार आहेत आणि चार तारीख म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लग्नाचा वाढदिवस, एकशे बत्तीसावा. त्यांचं लग्न भायखळा मच्छी मार्केटमध्ये झालेलं आहे आणि तो दिवस म्हणजे चार एप्रिल. मला वाटतं आज आनंद आनंदराज आंबेडकर अमरावतीमध्ये उमेदवारी अर्ज भरणार आहे.
लोकांना काय आवाहन कराल, मतदारांना काय सांग आवाहन कराल?
मतदारांना हे आमचं आव्हान आहे की सक्षम उमेदवार निवडा. अरे ज्या चेहऱ्यावर माशी हलत नाही असे उमेदवार नको आहेत. घरामधूनच दम दिलेला आहे, ए बाहेर येशील जास्त बोलू नको, <laughs> असं नको आहे. मी बोलल तेवढंच करा. म्हणजे बायकांना नाचवणारा आम्हाला उमेदवार नको आहे.
Okay sir.
आणि दुसरी गोष्ट महत्वाची की या निवडणुकीमध्ये संयमाने मतदान झालं पाहिजे, विचार करून मतदान झालं पाहिजे. पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे, पण जरांगे आठवी पास आहे, चौथी पास वसंतदादा पाटील मुख्यमंत्री तीन की चार वेळा झाले. म्हणजे माणूस अशिक्षित असताना सुद्धा समाजसेवा करू शकतो.
ताई, आपण काय सांगाल? आपण उमेदवारी फॉर्म.
अ, मी अ, बऱ्याच वेळा म्हणजे सत्त्याण्णव साली नगरसेविकेला उभा होते आपल्या परळ भागामध्ये. दोन वेळा नगरसेविकेला उभा होते मी, पण एका अपक्ष म्हणूनच होते. माझी खूप इच्छा आहे की जनतेची सेवा करावी. आणि आता हे जे घराणं आलेलं आहे, ठाकरे घराण्यांचे उमेदवार म्हणा, पवार घराण्यांचे उमेदवार, ते सोडून तुम्ही नवीन उमेदवारांना तुम्ही निवडा, चांगला उमेदवार. आणि माझीही तीच इच्छा आहे, त्यासाठी म्हणून मी उभा राहिलेली आहे बारामती मतदारसंघामध्ये.
Okay, thank you.
Thank you.